Yes, okay, yes, hi Sakshi Kale आपल्यासोबत आहे. सगळ्यांना माझा आवाज ऐकू येत असेल. बऱ्याच दिवसामधून आपण आज लाईव्ह लेक्चर घेतोय इयत्ता दहावी गणित भाग दोनचं. Yes, thank you Ranjana Kadam, Rutuja Salunke, Sakshi, सगळ्यांना thank you. तर आज आपण सुरू करणार आहोत. आजपासून आपण दररोज संध्याकाळी आठ वाजता लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजपासून दररोज संध्याकाळी आठ वाजता आपण लाईव्ह घेऊ. उद्या नसेल पण परवा लाईव्ह असणार आहे आपला. दररोज संध्याकाळी आठ वाजता गणित भाग दोन साठी आपण लाईव्ह लेक्चर घेणार. ही गोष्ट सगळ्यांनी नोट डाऊन करा की दररोज संध्याकाळी आठ वाजता गणित भाग दोन. Yes Riya, good evening. दररोज संध्याकाळी म्हणजे रात्री आठ वाजता गणित भाग दोन आणि सकाळी गणित भाग एकची व्हिडिओ आपण अपलोड करू शकतो, करत असतो. ओके, येस, सगळ्यांना गुड इव्हनिंग. सगळ्यांना, अर्जुन आहे, संजय आहे, सगळ्यांना गुड इव्हनिंग. आपण सुरू करतोय आता, जास्त आपण चर्चा न करता आपण मुद्द्याला सुरू करूयात. दहावी गणित भाग दोनचं पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे समरूपता, यावर आपण चर्चा करणार आहोत. समरूपता आणि या प्रकरणामधला सराव संच एक पॉईंट एक मधले जास्तीत जास्त गणित आपण पाहण्याचा प्रयत्न करू आणि काही महत्त्वाच्या संकल्पना या प्रकरणामधल्या आहेत त्यावरती सुद्धा आज आपल्याला चर्चा करायची आहे. पण पुढे जाण्याच्या अगोदर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, इयत्ता दहावी गणित भाग एक आणि दोनच्या सगळ्या प्रकरणांवरच्या व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेल्या आहेत. आता लाईव्ह लेक्चर घेतोय पण सगळ्या प्रकरणांवरच्या व्हिडिओ बनवल्यात, त्या जर तुम्हाला बघायच्या असतील सगळ्या प्रकरणांवरच्या व्हिडिओ, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळ्या प्रकरणांच्या व्हिडिओच्या लिंक दिल्यात. त्या दिलेल्या संबंधित प्रकरणाच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या प्रकरणामधील सगळ्या सराव संचांच्या व्हिडिओ एकदम फ्रीमध्ये पाहू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. आता पुढे जाण्याच्या अगोदर जे विद्यार्थी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहेत आणि अजूनपर्यंत चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल त्यांनी प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन असतं ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल, मी जेव्हा जेव्हा ऑनलाईन येईल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि या व्हिडिओला प्लीज लाईक करा. साठच्या आसपास लोक बघताय आणि फक्त सोळाच लाईक, प्लीज जास्तीत जास्त लाईक येऊ द्या आपल्या या व्हिडिओला. ओके, तर बघा पहिली गोष्ट सगळ्यात महत्त्वाची गुणधर्म मित्रांनो, या सराव संचाच्या अगोदर काही गुणधर्म आहेत ते आपल्याला माहिती पाहिजेत. त्यामध्ये पहिला जो गुणधर्म आहे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. समजा माझ्याकडे दोन त्रिकोण आहेत, एक आपल्या आपल्याकडे हा त्रिकोण आहे ज्याचं नाव आहे ए बी सी, ओके, आणि दुसरा एक आपण काटकोन त्रिकोण घेऊ ज्याचं नाव आहे पी क्यू आणि आर. हे जे दोन त्रिकोण आहेत, आता प्रत्येक त्रिकोणाला एक पाया असतो आणि उंची असते. पाया म्हणजे काय, खाली जो भाग असतो तो पाया आणि उंची कधी सुद्धा नव्वद अंशामध्ये असते, हे आपल्याला माहिती आहे चांगल्या प्रकारे. ओके, मी जरा एक हा एक मिनिट, येस, आता याच्यामध्ये बघा, आता या दोन त्रिकोणांचा विचार केला तर पी क्यू आर काटकोन त्रिकोण आहे, त्याचा पाया क्यू आर आणि उंची पी क्यू आहे. त्याचबरोबर आपण आता ए बी सीचा विचार केला तर इथं पाया बी सी आणि उंची काय समजा ही ए डी आहे. आता आपल्याला पाया आणि उंची लक्षात आली पाहिजे मित्रांनो. या त्रिकोणाचा पाया बी सी, उंची ए डी आणि या त्रिकोणाचा पाया क्यू आर आणि उंची पी क्यू. आता या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर, एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर भागिले एरिया ऑफ त्रिकोण, सॉरी पहिला ए बी सी लिहा, एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी भागिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर. या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे काय असतं? हे त्यांच्या संगत पाया आणि उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढं असतं. म्हणजे ए बी सी छेद पी क्यू आर यांचं गुणोत्तर बरोबर ए बी सीचा पाया बी सी गुणिले उंची ए डी, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर म्हणजे पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची, एवढंच करायचं, जास्त काय नाही करायचं. बघा ए बी सीचा पाया बी सी गुणिले उंची काय ए डी गुणिले उंची ए डी झालं, भागिले पी क्यू आरचा पाया काय क्यू आर आणि गुणिले उंची काय पी क्यू. अशा प्रकारे आपण पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची केलेला आहे. जास्त काय टेन्शन नाही, फक्त दोन त्रिकोणांच्या गुणधर्म लक्षात घ्या मित्रांनो. भूमितीचा अभ्यास करत असताना सराव संच तर आपण सोडूच, पण त्या अगोदर गुणधर्म आपल्याला नीट माहिती पाहिजे. जर गुणधर्म तुम्हाला माहिती नसतील ना तर सराव संच सोडवताना खूप त्रास होईल. त्यामुळे अगोदर गुणधर्म नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी सगळे गुणधर्म सांगतोय. ओके, आता याच्यामध्ये प्रश्न काय होऊ शकतो, समजा इथं आपल्याला एडी दिली चार आणि बी सी दिली पाच, बाबा पाया पाच आहे, इथं पी क्यू आहे सहा आणि क्यू आर आहे आठ किंवा क्यू आर आपल्याकडं तीन आहे. यावरून आता याचं जर गुणोत्तर काढायचं आहे, ए बी सी आणि पी क्यू आरचं गुणोत्तर काढायला सांगितलं तर काय येणार, बी सी गुणिले एडी, बी सी पाच आणि एडी चार आहे, मग पाच गुणिले चार भागिले क्यू आर गुणिले पी क्यू, क्यू आर किती तीन आणि गुणिले पी क्यू किती सहा. बरं का, आता उत्तर काय येईल, पाच चौक वीस भागिले तीन सक अठरा, वीस आणि अठरा कितीच्या पाड्यात येतात, दहा पाच दोनाच्या पाड्यात येतात, बेन दहा वीस बेन नव्हे अठरा, म्हणजे दहा छेद नऊ हे गुणोत्तर येईल. फक्त लक्षात ठेवायचं, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. ओके, आता गुणधर्म दुसरा बघा, दुसरा गुणधर्म कुठला की दोन त्रिकोण जे आहेत त्यांचा जर पाया समान असेल तर, समजा माझ्याकडे हे दोन त्रिकोण आहेत, चला आता हे माझ्याकडे दोन त्रिकोण आहेत, एक आहे ए बी सी आणि डी. ओके, आता याच्यामध्ये बघा या दोन त्रिकोणांचे क्षेत्रफळ काय येणार, एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी भागिले एरिया ऑफ त्रिकोण बी सी डी. हे दोन त्रिकोण बरं का, एक आहे ए बी सी हा काटकोन त्रिकोण दिसला का, ए बी सी हा काटकोन त्रिकोण आणि दुसरा बी सी डी हा काटकोन त्रिकोण, दोघांमध्ये काय समान आहे बघा, दोघांचा पाया बघा, ए बी सी चा पाया बी सी आहे, लक्षात आलं तुमच्या, आणि त्याचबरोबर बी सी डी चा पाया पण तुमचा बी सी झाला, दोघांचा पाया समान. आणि उंचीचा जर विचार केला तर ए बी सी ची उंची ए बी आहे आणि बी सी डी ची उंची सी डी आहे. दोन त्रिकोणांचा जर पाया समान असेल तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर डायरेक्ट उंची भागिले उंची लिहायचं. मग ए बी सी ची उंची काय ए बी आणि भागिले बी सी डी ची उंची काय सी डी, ए बी छेद सी डी.
पाया समान क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंची भागिले उंचीच येतं, ही गोष्ट लक्षात घ्या. आता मला सांगा, हे गुणोत्तर आल्यानंतर समजा तुम्हाला पाया पाच दिलाय आणि उंची दहा दिले, प्रश्न असा येईल, सॉरी इथं उंची पाच आणि इथं उंची दहा दिले, असा प्रश्न विचारला तर उत्तर लिहिताना आपण काय लिहिणार बाबा, ए बी सी छेद B C D, area of त्रिकोण ए बी सी छेद एरिया एरिया ऑफ त्रिकोण बी सी डी काढायला सांगितलं तर बरोबर काय येणार आहे, दोघांचा पाया बी सी समान आहे, मग क्षेत्रफळांचं गुणोत्तर उंची भागिले उंची. मग ए बी सी ची उंची काय लिहिली ए बी आणि बी सी डी ची उंची काय लिहिली सी डी. ए बी किती आहे पाच आणि सी डी किती दहा, मग उत्तर येणार पाच एके पाच, पाच दुने दहा. तर अशा प्रकारे हा दुसरा गुणधर्म आहे मित्रांनो, की दोन गुणधर्म बघितले, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय, दोघांचे क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया गुणिले उंची भागिले गुणिले उंची असतं. पाया समान असेल तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंची उंची भागिले उंची लिहायचं. आता जर उंची समान असेल, समजा इथे माझ्याकडे दोन त्रिकोण आहेत, एक आहे ए बी सी आणि इथं समजा आपल्याकडे डी आहे. आता बघा इथं दोन त्रिकोण, एरिया ऑफ त्रिकोण ए बी डी भागिले एरिया ऑफ त्रिकोण ए सी डी, दोन त्रिकोण बघा, हा एक आहे ए बी डी आणि दुसरा हा, हे दोन त्रिकोण आहेत छोटे छोटे. एक आहे ए बी डी हा त्रिकोण आणि दुसरा आहे ए सी डी. या दोन त्रिकोणांचा जर विचार केला तर दोघांमध्ये काय समान आहे बघा, ए बी डी चा पाया बी डी आहे, या त्रिकोणाचा पाया बी डी आहे आणि दुसरा ए सी डी चा पाया बघा हा आहे, ए सी डी चा पाया हा दिलाय आपल्याला डी सी. दोघांचा पाया वेगवेगळा आहे, या पाया काय इथं समान दिसत नाही. आता उंची चेक करा, उंची बघा दोघांची उंची इथं दिली नाही, उंची कधी पण नव्वद अंशामध्ये असते, काटकोनात असते बघा अशी, पण इथं काय दिली नाही, दिली नाही परंतु दोघांचं डोकं एकाच ठिकाणी टेकलेलं आहे, म्हणजे शिरोबिंदू एक समान आहे, म्हणजे यांची उंची समान आहे. बघा उंची इथूनच मोजणार, उंची समान आहे. मग उंची समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर पाया भागिले पाया लिहा. मग ए बी डी याचा पाया काय, ए बी डीचा पाया बी डी आणि ए डी सीचा पाया सी डी. तर अशा प्रकारे हे तीन गुणधर्म खूप इम्पॉर्टंट आहेत. दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. दोघांचा जर पाया समान असेल तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंची भागिले उंची आणि दोघांची उंची समान असेल तर क्षेत्रफळांचे गुणोत्तर पाया भागिले पाया. ओके, आता आपण सराव संचामधली गणितं बघूया. सराव संच एक पॉईंट एक मधलं पहिलं गणित आता आपण बघू. तर पुढे जाण्याच्या अगोदर मित्रांनो एक विनंती आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. ओके, तर आता बघू. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर गणित भाग एक आणि दोनच्या सगळ्या प्रकरणांवरचे व्हिडिओ बघायचे असतील ना तर त्याची व्यवस्था केली मी, काय काळजी करू नका. या व्हिडिओच्या खाली मी हां तर त्या संबंधित प्रकरणांच्या व्हिडिओवर मित्रांनो क्लिक करून बरं का, तर त्या संबंधित एक मिनिट जरा आपल्या इथे इंटरनेटचा थोडासा प्रॉब्लेम होता. हा हां, यस, आलो असेल. तर मध्ये मध्ये थोडासा इंटरनेटचा प्रॉब्लेम येतोय, थोडासा समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओके, तर बघा आता आपण काय करू, माझ्याकडं सगळ्या प्रकरणांवरच्या व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील गणित भाग एक आणि दोनच्या, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सगळ्या प्रकरणांवरचे व्हिडिओ बघू शकता. आता आपण सराव संच एक पॉईंट एक बघूयात. आता माझ्याकडे इंग्लिश मीडियमचं पुस्तक आहे, मराठी मीडियमचं पुस्तक ऑफिसमध्ये राहिलं, पण मी मराठी ट्रान्सलेट करून प्रश्न लिहितो. थोडासा प्रश्न गडबड होऊ शकते प्रश्नामध्ये. बघा पहिला प्रश्न आपल्याकडे की दोन त्रि एका बघा एका त्रिकोणाचा पाया, हे बघा एका त्रिकोणाचा पाया बरं का, एका त्रिकोणाचा पाया, एकदम मस्त प्रश्न आहे. त्रिकोणाचा पाया, पाया दिला आपल्याकडं, पाया नऊ से नऊ आणि उंची पाच आहे, आणि उंची पाच आहे, उंची पाच सेमी एकक किलोमीटर आहे आपल्याला दिलेले आहे. ओके, त्याचबरोबर दुसऱ्या त्रिकोणाचा पाया, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया, दुसरं ते एक त्रिकोण आहे, त्या दुसऱ्या त्रिकोणाचा पाया आपल्याला दहा आणि उंची सहा दिले, आणि उंची सहा आहे आहे तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा, त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. ओके, गुणोत्तर काढा. आता बघा या प्रश्नाचं उत्तर लिहिताना एकदम सिंपल आहे. आता दोन त्रिकोण आहे, एका त्रिकोणाचा पाया आणि उंची दिले, दुसऱ्या त्रिकोणाचा पण पाया आणि उंची दिले, तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. पहिला गुणधर्म मगाशी मी सांगितलाय, जे आता जॉईन झाले त्यांनी व्हिडिओ थोडे रिवाइज करून बघा, पहिला गुणधर्म खूप इम्पॉर्टंट आहे. बघा आता या दोन त्रिकोणांचा बघा, एका त्रिकोणाचा पाया नऊ आणि उंची पाच दिले, मग आता आपण आणि दुसऱ्या त्रिकोणाचा पाया दहा आणि उंची सहा दिले, मग यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर काय, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची. मग आपण काय करू, एका त्रिकोणाचा बघा, एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ आपण काय करू ए वन, बरोबर, त्याचबरोबर पाया, पाया म्हणजे बेस बी वन व उंची आपण काय करू एच वन मानू. म्हणजे एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ ए वन, पाया बी वन आणि उंची एच वन मानू. आता दुसऱ्या दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ ए टू बरं का, पाया बी टू व उंची एच टू मानू. एकदम साधा सोपा विषय, काय जास्त अवघड काम नाहीये. एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ ए वन, पाया बी वन आणि उंची एच वन मानले.
दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ ए टू, पाया बी टू आणि उंची एच टू मानली. आता काय करायचं, यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर ए वन भागिले ए टू, क्षेत्रफळांचे गुणोत्तर. पण त्याच्या अगोदर आपण लिहू चला, एका त्रिकोणाचा पाया नऊ आणि उंची पाच आहे, म्हणजे लहान त्रिकोण एका त्रिकोणाचा पहिल्या त्रिकोणाचा पाया बी वन किती बाबा नऊ आणि उंची एच वन बरोबर आपल्याला दिलेली आहे पाच. ओके, आता त्यानंतर दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ ए क्षेत्रफळ ए टू आहे आणि त्याचा पाया बी टू आणि उंची एच टू आहे, म्हणजे दुसऱ्या त्रिकोणाचा पाया दहा दिलाय म्हणून बी टू बरोबर दहा आणि दुसऱ्या त्रिकोणाची उंची सहा दिले म्हणून आपल्याकडं एच टू बरोबर सहा. बरं का, एका त्रिकोणाचा पाया उंची लिहिलं, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया उंची. आता यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर ए वन भागिले ए टू बरोबर काय असतं, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची असतं. ओके, मग ते लिहून टाका, पाया गुणिले उंची भागिले पाया गुणिले उंची, बी वन गुणिले एच वन भागिले बी टू गुणिले एच टू लिहा. बी वन गुणिले एच वन, बी वन किती नऊ गुणिले एच वन किती पाच भागिले बी टू गुणिले एच टू, बी टू किती दहा गुणिले एच टू सहा, नवा पाचा पंचेचाळीस, दहा सक साठ, साठ आणि पंचेचाळीस कितीच्या पाड्यात येतात, पंधराच्या पाड्यात येतात. पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पंधरा चौक साठ, बरोबर. म्हणजे किती आलं तुमचं, तीनास चार हे तुमचं गुणोत्तर आलं. तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न सोडवू शकतो मित्रांनो, एकदम सिंपल आहे. आता पुढचा दुसरा प्रश्न बघायचा आहे, पण तो तो बघण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. ओके, खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल जेव्हा तुम्ही बेलचं बटन दाबाल आणि चॅनल सबस्क्राईब कराल तेव्हा. आता पुढचा प्रश्न बघण्याच्या अगोदर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर लाईक करा, कारण अठ्ठ्याहत्तर लोक बघतात, बासष्टच लाईक, बहुत नाइन्साफी आहे. जास्तीत जास्त लाईक येऊ द्या, तितका वेळ आपण आपले व्हिडिओ चालू ठेवू तुमच्यासाठी. दुसरा प्रश्न या ठिकाणी बघा, ही आकृती ओळखीची आहे तुमच्या, खूप मस्त आकृती आहे बघा. ही आकृती जर आपण बघितली, बी सी ए आणि इथं आहे डी. आता याच्यामध्ये बी सी किती चार आहे आणि त्यानंतर ए डी किती आठ आहे. बी सी चार आणि ए डी आपल्याकडे आठ आहे. आणि आपल्याला काय सांगितलं की बाबा एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी भागिले एरिया ऑफ त्रिकोण ए डी बी आपल्याला काढा, बरं का, काढायचंय, फाइंड करायचंय. एकदम सिंपल प्रश्न आहे बघा, साधा विषय हिशेब आहे इथं. काय करायचं, एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी भागिले एरिया ऑफ त्रिकोण ए डी बी आपल्याला काढायचंय. आता दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर, पहिली गोष्ट या दोघांमध्ये काय समान आहे, पाया समान आहे का उंची समान आहे ते चेक करायचं. बघा या दोन त्रिकोणांचा विचार करा, ए बी सी, याचा पाया ए बी म्हणा आणि उंची काय बी सी म्हणा. ओके, दुसरा त्रिकोण आहे ए डी बी, याचा जर पाया विचार केला तर ए बी आणि उंची काय ए डी आहे. दोन त्रिकोणांचा हा जो ए बी जो आहे ना तो पाया कसा दिसतोय? समान दिसतोय. कसा दिसतोय? समान दिसतोय. मग पाया समान आहे तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर उंची भागिले उंची, उंचीच्या प्रमाणात. मग आता ए बी सीचा पाया काय? ए बी, ए बी सीचा पाया ए बी भागिले ए डी बीचा पाया, ए डी बीचा पाया काय? ए डी, सॉरी सॉरी उंची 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 ए डी. दोघांचा पाया समान म्हणून क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंची भागिले उंची लिहिलं आपण. ए बी सीची उंची काय? नाही सॉरी, ए बी पाया नाही लिहायचा आपल्याला, उंची भागिले उंची लिहायची. ए बी सीची उंची बी सी आणि भागिले ए डी बीची उंची ए डी आहे. बी सी भागिले ए डी. इथं लिहा समान पायांचे त्रिकोण, समान पायांचे त्रिकोण, दोन त्रिकोणांचा पाया समान आहे म्हणून त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंची भागिले उंची लिहिलं. एकदम सिंपल. दोघांचा ए बी हा पाया समान म्हणून क्षेत्रफळांचे गुणोत्तर उंची भागिले उंची. बघा ए बी सी ची बी सी जी आहे ती किती दिले? चार दिले आणि भागिले ए डी किती दिले? आठ. आता चार एके चार, चार दोन्ही आठ, तर एक छेद दोन आपलं उत्तर आलं. तर अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न सुद्धा सोडू शकतो. लगेच आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाणार आहोत, परंतु तिसऱ्या प्रश्नाकडे जाण्याच्या अगोदर मित्रांनो तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे, या व्हिडिओला लाईक करा, कारण बरीच मुलं बघतात पण लाईक जरा कमी दिसतात. जास्तीत जास्त लाईक येऊ द्या, म्हणजे तितकी जास्तीत जास्त गणितं आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घेऊ. ओके, तिसरा प्रश्न बघा, तिसरा थोडा अटीतटीचा आहे. तिसरा प्रश्न, तीन नंबरचा प्रश्न बघा. याच्यामध्ये ही आकृती, आकृती समजून घ्या, आकृती समजणं खूप गरजेचं असतं. बघा हा प्रश्न आहे, ही आकृती दिसते आपल्याला, इथं पी आहे, इथं आर आहे, इथं क्यू आहे आणि इथं आपला हा लंब दिसतोय टी. ओके, आता इथे आपला लंब आणि इथं आपल्याकडे आहे क्यूटी आपल्याला काढायचा. आता क्यूटी कसा काढणार बघा, क्यूटी काय काय दिलंय बघा, आपल्याला दिलंय, हा सॉरी इंटरनेट मधून मधून जातोय, आज काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय, पण ठीक आहे आपण कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करू. टी क्यू आपल्याला काढायचं आहे. बघा या ठिकाणी आपल्याला काय काय दिलंय परत एकदा रिपीट करतो, इंटरनेट कनेक्शनमुळे थोडासा मध्ये बंद झाला होता. पी एस बरोबर आपल्याला दिले सहा, पी एस सहा दिले, त्यानंतर आर क्यू आपल्याला सहा दिले, त्यानंतर पी आर दिले बारा आणि यावरून आपल्याला काय काढायचं आहे, टी क्यू काढायचं आहे. इथं बघा त्रिकोण आहे पी क्यू आर, या त्रिकोणाचा विचार करायचा. या त्रिकोणाचं क्षेत्रफळ आपण दोन प्रकारे लिहू शकतो. त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा उपयोग करायचा. त्रिकोणाचं क्षेत्रफळ काय असतं, पाया गुणिले उंची, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, याचा विचार करायचा आहे आपल्याला, बरं का. आता बघा इथं त्रिकोण पी क्यू आर, एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर. चला पी क्यू आरचं क्षेत्रफळ. आता इथं पी क्यू आरचा पाया बघा, पाया तुम्ही आर क्यू घेऊ शकता. पाया जर आर क्यू घेतला तर उंची काय येईल, पी एस येईल. किंवा तुम्ही असं सुद्धा लिहू शकता, पाया पी आर घेऊ शकता. पाया पी आर घेतला तर उंची काय येणार आहे, टी क्यू येणार आहे. म्हणजे दोन प्रकारे लिहू शकता. चला आपण पाया आर क्यू घेऊ, एक छेद दोन गुणिले आर क्यू गुणिले P S. Okay, R Q गुणिले पी एस, पाया आर क्यू असताना. आता एक छेद दोन गुणिले आर क्यू किती, सहा, आणि गुणिले पी एस किती, सहा, बरं का. एक छेद दोन गुणिले सहा सहा छत्तीस आणि छत्तीसच्या निम्मे किती. आता आपण काय करू, पा सॉरी जरा इंटरनेट आज मध्ये मध्ये खूप लूज कनेक्शन दिसतंय. पाया जर आपल्याकडे पी आर असेल, पाया पी आर असेल तर क्षेत्रफळ काय येणार बाबा, एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर एक छेद दोन गुणिले पाया काय P R, okay P R गुणिले उंची काय टी क्यू, गुणिले उंची काय आपल्याकडे टी क्यू आले. आता पी क्यू आपल्याला काढायचे टी क्यू, टी क्यू काढायचे ना आपल्याकडं. आता क्षेत्रफळ जे आहे ते अठरा इथं काढलं आपण पाया आर क्यू घेताना, मग ते क्षेत्रफळ अठरा आहे तर अठरा लिहा. एक छेद दोन गुणिले पी आर आपल्याला किती दिले बघा, पी आर इथं बारा आहे, मग असे मी म्हटलं ना पी आर बारा गुणिले टी क्यू आपल्याला काढायचंय. ओके, आता अठरा आपल्या जाग्यावर इथं बघा बे के बे बे त्रिक सहा म्हणजे तीन टी क्यू झालं. आता आपल्याला किंमत कोणाची काढायची, मुख्य आपल्याला जी किंमत काढायची आहे, सॉरी दोन बे सक बारा, बे के बे बे सक बारा, बे चार मग मी म्हटलं चार, चार त्रिक बारा होतात आणि बे सक सॉरी चार त्रिक बारा आणि बे सक बारा, म्हणून इथं सहा टी क्यू आलं. अठरा बरोबर बे सक बारा सहा टी क्यू, सहा आपल्या जागेवर आणि सॉरी अठरा आपल्या जागेवर, सहा गुणिले इथं आले भागिले बरोबर टी क्यू. मग टी क्यू बरोबर किती, सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, तीन एकक, टी क्यू बरोबर तीन एकक. ओके, तर अशा प्रकारे ही तीन गणित आपण बघितलेले आहेत. मित्रांनो पुढे जाण्याच्या अगोदर प्लीज एक विनंती आहे की आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लाईक आपल्या व्हिडिओला येणं गरजेचं आहे. जितके जास्त लाईक येतील तेवढ्या जास्तीत जास्त व्हिडिओ आपण तुमच्यासाठी बनवत राहू. तर अशा प्रकारे आपण आजच्या या लेक्चरमध्ये, आज बघा आजच्या या सेशनमध्ये आपण काय केलं, एकूण तीन गणितं बघितलेले आहेत आणि या तीन गणितांसोबत आपण काही महत्त्वाच्या संकल्पना सुद्धा बघितलेल्या आहेत. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण जी उरलेली काही दोन गणितं आहेत ती आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघण्याचा प्रयत्न करूयात. आज आपण इथंच थांबूयात, परंतु पुढच्या लेक्चरमध्ये आपण उद्या सकाळी एक गणित भाग एकचे मी व्हिडिओ अपलोड करेल यूट्यूब चॅनलवरती, पण उद्या संध्याकाळी आपल्याला लेक्चर घ्यायला नाही भेटणार, परंतु परवाच्या दिवशी सॉरी जरा इंटरनेटचा प्रॉब्लेम दिसतोय, पण ठीक आहे आता आपण आवर्त घेऊयात, आपण थांबूयात. उद्या संध्याकाळी नसेल पण परवा संध्याकाळी आठ वाजता आपला गणिताचा लेक्चर होईल. आणि त्याचबरोबर महत्त्वाची एक गोष्ट, तुमच्यासाठी आपण गणित भाग एक आणि दोनच्या सगळ्या प्रकरणांच्या व्हिडिओ बनवल्यात, त्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळ्या प्रकरणांच्या व्हिडिओच्या लिंक दिलेत, तर त्या संबंधित प्रकरणाच्या लिंकवर क्लिक करून त्या प्रकरणातील त्या प्रकरणावर आधारित सगळी गणितं तुम्ही बघू शकताय. लाईव्ह चॅटमध्ये बघूयात आपण, काही मुलांचे प्रश्न आपल्याकडे आहेत, लाईव्ह चॅटमध्ये काही प्रश्न दिसत आहेत, एक मिनिट.
जरा लाईव्ह चॅटमध्ये बघू काय आहेत प्रश्न. तू मला एक सांगायचं आहे. ओके, यस राजश्री, हां बाबा. रंगना, साक्षी, हाय, जेवण झालं का? बरं, तुमच्या जेवणाच्या गोष्टी चालू आहेत, मला वाटलं अभ्यासाच्या चालू आहेत की काय. अभ्यासाची चर्चा करा जरा थोडीशी. येस यस कोणाला काय प्रॉब्लेम आणखी कोणाचे कोणाला काय प्रश्न विचारायचे आहेत का? कोणाला काय प्रश्न वगैरे विचारायचे आहेत का नाही? येस येस मस्त आहे. मी सगळं बऱ्याच दिवसातून आज लाईव्ह लेक्चर घेतलेलं आहे. येस येस ओके. रोज मॅथ्स दोन घेत दोन का घेत नाही आपण? रोज आता संध्याकाळी घेण्याचा प्रयत्न करू. Aryan, I am very fine. तुमचं काय चाललंय? येस येस तुम्ही सगळे बरे आहेत ना? येस येस सर, रोज याच टाईमला असतो. रोज आपण संध्याकाळी आठ वाजताच लेक्चर घेणार आता, फक्त उद्या होणार नाही कारण उद्या जरा बाहेर चाललोय, परंतु दररोज संध्याकाळी आठ वाजता लेक्चर घेण्याचा प्रयत्न करू. येस जीत, नंबर नका घेऊ एकमेकांचे. जीत कोण आहे? जीत जाधव. एकमेकांचे नंबर काय घेऊन काय करणार आहे आपण? हां, आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ असतात ऑलरेडी. तर त्याचबरोबर यस, त्याचबरोबर हां, संपूर्ण समरूपता प्रकरण कसे याद ठेवावे. ओके यस आनंद, या व्हिडिओच्या खाली समरूपता प्रकरणाच्या व्हिडिओची सुद्धा लिंक दिले. या व्हिडिओच्या खाली जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच प्रकरणांच्या लिंक मी शेअर केलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून तुम्ही त्या प्रकरणांच्या व्हिडिओ सुद्धा बघू शकताय. Sir Manas new student, Manas okay new student आहे, व्हेरी गुड. सर कुठे राहता? मी खोपोलीमध्ये राहतो. कसे आहात Gayatri? I am very fine, सगळं काही मस्त आहे. आता स्टार्टिंगपासून आपण सुरू केलेलं आहे. सर इंग्लिश पण आपण घे घेण्याचा प्रयत्न करू. दररोज संध्याकाळी आपण आठ वाजता आपण घेण्याचा प्रयत्न करतो. दररोज संध्याकाळी आठ वाजता आता घेणार. नारायण इंगोळे सर नमस्कार. नारायण सर आपल्यासोबत नारायण इंगोळे सर आहेत, वाशिममध्ये सामाजिक कार्यकर्ते आहेत. लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट सामाजिक संस्थेमध्ये सर काम करत असतात, मी सुद्धा तिथं आहे. तर नारायण सर आपले सुद्धा हार्दिक स्वागत आहे आपल्या या लेक्चरमध्ये. Yes very good. शाळेतील अभ्यासक्रम पुन्हापासून शिकवत आहे नाही आहे. ओके, शिकवायला पाहिजे पण नाही शिकवत म्हणजे कठीण काम दिसतंय. ओके, निदान रिव्हिजन तरी घेतली पाहिजे शाळेमध्ये, असं माझं वैयक्तिक मत आहे. आता बाकी शाळेच्या कमिटीला किंवा त्या शिक्षकांना त्यांना काय त्यांचा हे असेल, परंतु नंतर घेतील रिव्हिजन मला असं वाटतंय. Sir you are super, thank you very much Madhura. N T एसचा class घ्या. आता एन टी एसची मला तर वाटते काल परवा परीक्षा झाली, त्यामुळं परत आता घेऊन काय फायदा नाही आपल्याला, तरी पण मी एन टी एससाठी काय व्हिडिओ बनवत राहील. येस, आता आपण थांबूयात, पण उद्या लेक्चर नाही, परंतु परवा संध्याकाळी आठ वाजता आपण लेक्चर बघूयात. Yes yes Sakshi, okay bye. चला चला सगळ्यांना बाय. आता गुड नाईट. सगळ्यांनी मस्त जेवा, आराम करा आणि अभ्यास करत राहा. आपण परवा संध्याकाळी आठ वाजता भेटूयात. ओके, लाईव्ह परवा संध्याकाळी आठ वाजता. पण उद्या सकाळी एक व्हिडिओ गणित भाग दोनची सकाळी नऊ वाजता, गणित भाग एकची सकाळी नऊ वाजता व्हिडिओ अपलोड करणार आहे. दहा मिनिटाचीच व्हिडिओ आहे स संभाव्यता या प्रकरणावरची, तर तुम्ही बघा. आणि आता नववी दहावी दहावीच्या सगळ्या प्रकरणांवरच्या जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळ्या प्रकरणांच्या व्हिडिओ दिलेले आहे, सगळ्या प्रकरणांच्या व्हिडिओच्या लिंक दिल्यात, तर त्या संबंधित प्रकरणांच्या व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या प्रकरणावरील व्हिडिओ बघू शकता. ओके, सगळ्यांना बाय, गुड नाईट. आणि प्लीज जाता जाता या व्हिडिओला लाईक करा नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.